MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
महाराष्ट्राच्या विधानसभेत ज्याला मी विदर्भवासी म्हणतो हिवाळी अधिवेशन, हिवाळी अधिवेशन आतापर्यंत जे आम्ही पाहिलेले आहे त्या अधिवेशनामध्ये नुसतं कोंबड बाजारासारखं भांडणाचं काम हे दहा पंधरा दिवसामध्ये करतात आणि कोंबड्याची मटणाची जोरदार पार्टी उडवतात.
अधिवेशनात कोंबड बाजार भरवण्यापेक्षा शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवा. शेतकरी नेते सिकंदर शहा यांचे कळकळीचे आवाहन. यवतमाळ, नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात आमदार, मंत्री, सर्वसामान्य नागरिक शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याचे सोडून कोंबड बाजारासारखे भांडण करतात.
हे पुनर पूर्ण मंत्री आणि आमदार लोक इथून निघून जातात. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये पाहिलं तर विदर्भातील जे मूळ प्रश्न आहेत ते एकही प्रश्नाला यांनी हात लावलेला नाही.
सध्या विदर्भातील शेतकरी प्रचंड अडचणीत असल्यामुळे त्यांच्या समस्या सोडवण्यावर भर देण्यात यावा.
ज्याप्रमाणे शेतकऱ्यांचा विदर्भातला शेतकऱ्यांचा सिंचनाचा प्रश्न आहे, विदर्भामध्ये चौदा किंवा पंधरा टक्के शेतकरी फक्त सिंचनाच्या खाली येतात आणि पंच्याऐंशी टक्के शेतकरी जे आहेत ते कोरडवाहू शेती करतात, जे निसर्गावर अवलंबून राहते.
इनमिन बारा पंधरा दिवस चालणारे अधिवेशन आणि त्यात नुसताच कोंबड बाजार भरवाल तर गाठ आमच्याशी आहे हे विसरू नका, असा इशारा शेतकरी नेते सिकंदर शहा यांनी दिला आहे.
तो प्रश्न आमचा सुद्धा सुटलेला नाही. त्यानंतर आता लेटेस्ट प्रकरण जे चालू आहे विथ विदर्भातील शेतकऱ्यांना किंवा सो महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना जे M S पीपेक्षा कमी भाव मिळत आहे, सोयाबीनची एम एस पी चार हजार आठशे ऐंशी.
MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon, यवतमाळ.
महाराष्ट्राच्या विधानसभेचं विधानसत्र चालू आहे, ज्याला मी विदर्भवासी म्हणतो का हिवाळी अधिवेशन. हिवाळी अधिवेशन आतापर्यंत जे आम्ही पाहिलेले आहे त्या अधिवेशनामध्ये नुसतं कोंबड बाजारासारखं भांडणाचं काम हे दहा पंधरा दिवसामध्ये करतात आणि कोंबड्याची मटणाची जोरदार पार्टी उडवतात. हे पूर्ण पूर्ण मंत्री आणि आमदार लोक इथून निघून जातात. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये पाहिलं तर विदर्भातील जे मूळ प्रश्न आहेत ते एकही प्रश्नाला यांनी हात लावलेला नाही. ज्याप्रमाणे शेतकऱ्यांचा विदर्भातला शेतकऱ्यांचा सिंचनाचा प्रश्न आहे तर विदर्भामध्ये चौदा किंवा पंधरा टक्के शेतकरी फक्त सिंचन नावाच्या याच्या खाली येतात आणि पंच्याऐंशी टक्के शेतकरी जे आहेत ते कोरडवाहू शेती करतात, जे निसर्गावर अवलंबून राहते. तो प्रश्न आमचा सुद्धा सुटलेला नाही. त्यानंतर आता लेटेस्ट प्रकरण जे चालू आहे विथ विदर्भातील शेतकऱ्यांना किंवा सो महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना जे एम एस पीपेक्षा कमी भाव मिळत आहे, सोयाबीनची एम एस पी चार हजार आठशे ऐंशी रुपये असताना आज सोयाबीन जे आहे तर तीन हजार ते बत्तीसशे रुपये क्विंटलप्रमाणे विकावे लागून राहिलं. एका क्विंटलमागे पंधराशे ते दोन हजार रुपये शेतकऱ्याला कमी मिळतात. त्याचप्रमाणे कापसाची एम एस पी सात हजार पाचशे एकवीस रुपये असताना आज कापूस आमचा साडेसहा किंवा सात हजारापर्यंत खपत आहे, त्याच्यापेक्षा जास्त खपत नाही. जे विदर्भातील शेतकऱ्यांसाठी सी सी आयचे खरेदी केंद्र चालू झाले आहे, सरकारी खरेदी केंद्र चालू झालेले आहे, त्यांनी एवढे निकष लावले का शेतकरी तिथं जायला घाबरून राहिला. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचे विदर्भातले जे मुख्य प्रश्न आहे किंवा शेतमजुरांचे जे मुख्य प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा विजेच्या बिलाचा प्रश्न असो किंवा शेतकऱ्यांच्या मालाच्या भावाचा प्रश्न असो, हे प्रश्न एकही इथं सुटत नाही. विनाकारण भलत्याच गोष्टीवर चर्चा करतात आणि कोंबड्याची बोकड्याची पार्टी करतात आणि निघून चालले जातात. हे फार चुकीचं आहे, कुठंतरी थांबलं पाहिजे. त्याचप्रमाणे या निवडणुकीमध्ये विरोधी पक्षाचे आमदार कमी निवडून आलेले आहे, पण ते लोकहिताचे जनहिताचे जे प्रश्न उचलतील त्याच्यावरही सविस्तर चर्चा झाल्या पाहिजे. यांनी मोठं मन करून जास्त आमदार असून सुद्धा मी चर्चा केल्या आणि प्रश्न निकाली लावले असं केलं पाहिजे. अन्यथा ह्या शेतकऱ्यांची जी आहे या शेतकऱ्यांसोबत या सरकारची गाठ आहे. आम्ही सुद्धा या शेतकऱ्यांचे पुत्र आहोत आणि आम्ही यांना पाहून घेऊ.